बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर येथील भाजपा पदाधिकारी शिवचंद्र तायडे यांच्याकडून एका महिलेला पोलीस ठाण्यातच मारहाण होत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
काय किती मारलं होतं बा त्याने मला.
पाय पाय
काय कसा हात घातला होता मग मागून.
पाय कसं पकडलं तिले पाय.
काय कसं पकडलं होतं पाय मा केस. काय फोन दिलता फेकून. एक पोलीस.
या घटनेचा निषेध करत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या महिला आघाडीकडून जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन सादर करत भाजपा पदाधिकारी शिवचंद्र तायडे यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
जय महाराष्ट्र. अं, वीस एप्रिलला वीस एकवीस एप्रिलला जी घटना घडलेली आहे मलकापूर तालुक्यामध्ये, जे शिवचंद्र तायडे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पती होते, त्यांनी एका महिलेला अं, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन म्हणजे रात्रीच्या वेळी तिला एक चार महिन्याचं बाळ असताना तिच्याशी जे काही मारहाणीचा प्रकार केलेला आहे, तिच्या असील म्हणजे ती मोबाईल लपवायला गेली तर तिच्या म मांडीला सुद्धा त्यांनी हात लावलेला आहे आणि हा गलिच्छ प्रकार पोलिसांच्या समोर होत असतानाही अजूनपर्यंत त्यांच्यावर कार्यवाही झालेली नाही आहे. त्याकरिता आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीने सगळ्या महिला आघाडी, पूर्ण जिल्हाभरातली महिला आघाडी आम्ही निवेदन देतो की त्यावर आजपर्यंत का कारवाई झाली नाही याचे कारण आम्हाला द्यावेत. त्यानंतर आम्ही महिला आयोगालाही सांगू इच्छितो की जे हे महिलावर अत्याचार होत आहे हे नुसतेच बुलढाण्यापुरते मर्यादित नसून ऑल महाराष्ट्रामध्ये हे अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. आत्ता मागेच आपण पाहिलं मुंबईचं प्रकरण, त्या मुलीवर बलात्कार झालेला आहे. तर यांनी जी काही बहीण लाडकी ही योजना काढलेली आहे, लाडक्या बहिणी त्यांच्या आहेत, पण मात्र बहिणी ह्या सुरक्षित आहेत का, हा माझा एक प्रश्न गृहमंत्र्याला मला हा विचारायचा आहे की हा तुमच्या बहिणी लाडक्या तुम्ही योजना काढता, त्यांना पैशाचं आमिष दाखवता, पण आमच्या बहिणी मात्र ह्या सुरक्षित नाही आहे. दिवसानुदिवस तर त्याच्या त्यांच्यावर हल्ले होत आहे, त्यांच्यावर मारझोड हो केल्या जाते, त्यांच्यावर अत्याचार त्यांना सहन करावा लागतो. तर याचा आणि गृहमंत्र्यांनी आम्हाला याचा जबाब द्यावा, रुपाली ताईनेही याच्यावर ॲक्शन घ्यावी असं मी आवाहन करेल त्यांनाही. आणि एस पी साहेबांना एक विचारणा करते महिला आघाडीच्या वतीने की साहेब आज दोन महिने उलटून गेले तरी सुद्धा त्या व्यक्तीवर कारवाई का झाली नाही याचा जबाब आम्हाला एस पी साहेबांनी द्यावा तातडीने.